तर नमस्कार मित्रांनो, मी तुषार आणि मी आलो गावाकड माझ्या मित्राकड. तर हे बघा मासे पकडणं चालू आहे आता. तर हे लावतोय काय काय लावतोय तू?
डाऊन हे बघा, हे डाऊन गळा लावलाय आता
आणि असं टाकायचं आता पाण्यात.
पाण्यामध्ये. आता हे हे तंगूस आहे, ह्याला एकदम साध्या पद्धतीने केलेलं आहे मी. आणि आता धरून असं फेकतो. आता नशीब काय काय माहिती आमचं, सकाळपासून तीन चार पकडलेत.
थांब,
आता ह्याला फेकतो मी आतमध्ये पाण्यात. ते त्याच्याकडे फोकस कर, त्याच्यावर त्या ह्याच्यावर झूम करायचं का
आता पकडतोय का नाही बघू आता, काय वेळ लागेल पण होईन. सबर का फल मिठा होत आहे.
लागतोय मासा, लागतोय.
लागतोय का?
इकडं हे चालू आहे ठोम ठोमके मारलेले मासे. आता बघू काय होतंय ते. फिरत राहू दे कॅमेरा, झूम करा, झूम कर.
तर फक्त निघायला पाहिजे रे. झूम केला आहे, कुठे काय कळा ना मला तर काही.
ते काय ते
आपलं हे कुठे ते काडी पशी का?
ते काय काडीपाशी खेळते ना ते.
हं, अजून झूम केलं बस.
हम्म, एवढं पण नाही झालं. राहू दे, ठुमके कळत ना
काहीतरी करतोय काहीतरी ठुमके चालूच वाटते त्यांचे. मासे ठुमके मारतात का काय आतमध्ये?
ते खायसाठी येतात ना बारकाले मासे पहिलं ओढीत असते. छोटले माशाला बघून मोठा मासा येतो. तर चालू आहे कोशिश काय तर. मोसम असताना आणि पाऊस काही कारण नसताना येऊ राहिलाय,
पाऊस हे झालाय राव चालू आता. काहीच <laughs> काहीच पाऊस आभाळ नाही आलं, पण पाऊस कसं काय येतो काय माहिती.
आबाळ नाही. आणि इकडं शेळ्या पण चारतात आम्ही, शेळ्या चारतात दोन डबल काम.
हे बघ, हे गावातले मित्र आपला शेळ्या चाल चारायला आले. हे बघ, हे किती शेळ्या आहेत रे?
तीन एक मसाड पण आहे बघा,
<laughs> हे बघ, हे दोन आणि ही एक, तीन. क्वालिटी ना खाते जातात ती, चरते जरा. एक म्हैस आहे, म्हैस ती छोटी. बघू मासे, बघू मासे.
मासा लागणार आहे.
मासा हे लागायला लागला आता.
मित्रांनो, ते काय मासा लवकर येत नाही वाटतं, आपण बोलू तोपर्यंत. काय
चालू आहे पुरुषित चालू आहे. मासा त्याला धरसोड करतोय. तेव्हा नेलं खाली नाली नेला खाली गळ,
पकडला तर काय खाली गेला, खाली गेला, आता येईलच वर.
खाली गेलाय गळ, पण तंगूस टाईट नाही झाला. गळ घेऊन गेले खाली ते मासा.
चालू आहे, चालू प्रोसेस चालू.
काट्याला अडकला गळ. मासा तर काय नाही लागला.
काटा अडकलाय राव, पण ही शेळी आली इकडे. ए म्याव कर, <laughs> काय म्या कर,
बारकाले मासे थैले फेल गेले बघ ना लगे.
पळायला लागली
बारकाले माशाचं थैलीचं भोग झालं. हे पण गेलं बारकाले माशाचं बहिणीचं भोग झालं. ते डाऊन फेल गेला आपला.
इकडं, पळायला लागले वाटतं ती.
डबल दुसरा डाऊन अटॅच केला मी याला.
तर परत एक चालू आहे, ते पहिलं फेल गेलं,
आता लागल मासा.
आता लागायलाच पाहिजे. हे गावाकडचं शेत आहे, येतच शेत आहे मित्राचं, महेश नाव येतं, येतच शेत आहे. हे बघा, हे पाठीमागचं जेवढं आहे ना तेवढं त्याचंच आहे. किती आहे रे ते? हे आता काय काय कापूस आहे वाटतं शेतात, नाही का?
दोन एकर आहे.
काय होतंय
बारीक चिंगडी. अशोक तुला फोन.
आता? फोन आला याला, काय राव कोणाचं
अशोक हॅलो राहणार आहे
हे इथं नाही का? हे नदी आहे, नदी पावसातले पाणी असते, म्हणजे आता पाऊस झालाय म्हणून पाणी आहे.
माझ्याकडे काय यायला म्हणजे हां काय घुसलाय सडक कस काय
हे बघा, हे हे शिळी ती कशी काय आली आपल्याकडे.
अचानक व्हिडिओ मध्ये
काय म्हणला?
अचानक मला एक कॉल आलाय ह्याचा की माशाचा गळ दुसरे पण लोक खूपच पकडणार आहे, बाहेर गावून येते तिथं. तर गावात लोक काही घेऊन जाते तिकडून जनावर, म्हणजे नाही का म्हशी गाई.
हम्म
तर नदीतून जायला लागतं थोडंफार पाण्यातून.
हम्म
तर तो गळ आहे का माशाचा एका म्हशीच्या ते असतात का म्हणजे दूध काढत धारी, त्याच्यामध्ये अडकलाय.
हम्म हम्म
आता त्या माणसाने बोलवलंय काढायसाठी, जावं लागेल
हम्म कुठं
इथं आपल्या गावापाशीच.
हे मासे एक पकडल्याशिवाय नाही द्यायचं, पण एक तर ही आपली गाडी माहीत असेल ना तुम्हाला.
काय याच्या मारा दिसत नाही वाटतं.
लागला लागला लागलाय.
हा.
हा लागलाय काय मासा लागलाय.
दाखव.
जीवन देत थांबा. ते बघा ठोम देऊ राहिलाय.
आला आला मासा आला.
मला मोठा आहे, मोठी चिलापी ह्या बघा.
ऐ, तेच. हां.